नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 17 सप्टेंबर. 17 सप्टेंबरचे आपण दररोज 20 प्रश्न पाहत असतो. दररोज सकाळी 6:30 वाजता प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो मित्रांनो. आणि कारण की आपण स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना कुठलीही परीक्षा असू दे मदत करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. हा एक मराठी उपक्रम तयार करतोय. आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, ठीक आहे. चलो, कालचा प्रश्न होता, धर्मेंद्र प्रधान यांनी कोणत्या देशात पहिले परदेशी अटल इन्व्हेन्शन सेंटर सुरू केले आहे? तर ते UAE मध्ये सुरू केलेले आहे. कुठे? UAE मध्ये. ओके, आजचा पहिला प्रश्न, अल्बेनिया हा जगातील कितवा देश आहे ज्याने DA ला नावाच्या AI मंत्र्याची नियुक्ती केली आहे? तर अल्बेनिया हा देश पहिलाच देश आहे. इन डिटेल पाहूया मित्रांनो. अल्बेनिया AI मंत्री डीएला, ठीक आहे, नाव डीएला या नावाचा अल्बेनिया भाषेत अर्थ सूर्य असा होतो. स्वरूप एक व्हर्च्युअल मंत्री आहे जो कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित आहे. नियुक्ती अल्बेनियाचे पंतप्रधान एडी रामा यांनी डीएला यांची नियुक्ती केली. मुख्य कार्य, डीएला चे मुख्य कार्य सार्वजनिक खरेदी आणि सरकारी कंत्राटामधील भ्रष्टाचार रोखणे आहे. उद्दिष्ट सार्वजनिक निविदा कंत्राटचे मूल्यांकन करून ती 100% भ्रष्टाचार मुक्त आहेत याची खात्री करणे. सरकारी कामकाजात पारदर्शकता आणि कार्यक्षमता आणणे. ऐतिहासिक महत्व, डीएला जगातील पहिली AI मंत्री आहे. सुरुवातीची भूमिका, जानेवारी 25 मध्ये ई अल्बेनिया या सरकारी डिजिटल प्लॅटफॉर्मवर व्हर्च्युअल असिस्टंट म्हणून डीएला लॉन्च करण्यात आले होते. नंतर तिला मंत्रिपदाची जबाबदारी सुद्धा देण्यात आली. ठीक आहे, अल्बेनिया AI मंत्री डीएला पहिल्यांदा जगात सुरू करत आहे. ओके, दुसरा प्रश्न मित्र हो, नेपाळमधील पुढील संसदीय निवडणूक कधी होण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? ठीक आहे, ओके, 5 मार्च 2026 मध्ये होऊ शकते, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. राष्ट्राध्यक्ष रामचंद्र पौडेल यांनी घोषणा केली. पंतप्रधान सुशीला कार्की यांच्या शिफारसीवरून 275 सदस्यांचे प्रतिनिधी गृह विसर्जित केले गेले. निवडणुकीत 165 जागा प्रत्यक्ष मतदानाने व 110 जागा लक्षात ठेवा अनुपातिक प्रतिनिधित्व भरल्या जातील. ओके, ठीक आहे, ओके, 5 मार्च मध्ये होऊ शकते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तिसरा प्रश्न, विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 26 कुठे होणार आहे? मित्रांनो, जर आपण थोडासा अभ्यास केला, ही दुसरी आवृत्ती आहे. ठीक आहे, ही दुसरी आवृत्ती नवी दिल्लीमध्ये होणार आहे. कुठं? नवी दिल्लीमध्ये होणार आहे. ठीक आहे, घोषणा केंद्रीय युवा व्यायाम मंत्री मनसुख मांडविया यांनी केली. 10 ते 12 जानेवारी 2026 दरम्यान होणार आहे. असे व्यासपीठ आहे जिथे तरुण भारतीयांना थेट पंतप्रधानांसमोर त्यांचे विचार मांडण्याची संधी मिळते. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 26, ठीक आहे, कुठे होणार आहे मित्र हो? नवी दिल्लीमध्ये होणार आहे.
चौथा प्रश्न, आशिया कप 25 मध्ये भारताचा पहिला सामना कोणत्या संघाविरुद्ध होणार आहे? ठीक आहे, 17वी आवृत्ती आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. 9 ते 28 सप्टेंबर रोजी होणार आहे. 20 दिवसीय UAE मध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. भारताचा कर्णधार कोण आहे? सूर्यकुमार यादव आहे. भारत 8 वेळा विजेता राहिलाय सर्वाधिक, लक्षात ठेवा. आणि 14 सप्टेंबर रोजी झालेली आहे. ठीक आहे, भारत पाकिस्तान पहिला सामना आणि तो भारताने सुद्धा जिंकलेला आहे आशिया कप क्रिकेटर. ठीक आहे, लक्षात ठेवा, पाकिस्तान सोबत झालेली आहे मॅच, भारताने तो कसोटी सामना आपला तो सामना जिंकलेला सुद्धा आहे आशिया कप. ओके, पुढे आपण पाहतोय पाचवा प्रश्न, जगातील पहिली निवडणूक डिस्कॉर्ड प्लॅटफॉर्मवर कोणत्या देशात घेण्यात आली असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर आहे नेपाळमध्ये घेण्यात आलेली आहे. कुठे? नेपाळमध्ये. डिस्कॉर्ड सर्व्हर नाव youth against corruption. Gen Z आंदोलकांनी डिस्कॉर्ड हे वर अनौपचारिक मतदान केले. 7,713 मते पडली. सुशीला कार्की यांना 62% पाठिंबा मिळाला. डिस्कॉर्ड सर्व्हरवर एकूण 1,45,000 सदस्य होते. डिस्कॉर्ड हे गेमर्ससाठी बनवलेले चॅट प्लॅटफॉर्म असून ते 2025 मध्ये लॉन्च झाले. डिस्कॉर्ड प्लॅटफॉर्म नेपाळची पहिली अनोखी निवडणूक झालेली आहे. ओके, नेक्स्ट सहावा प्रश्न, भारतीय नौदलाला अँड्रॉट नावाचे कितवे पाणबुडी विरोधी युद्धनौका उथळ पाण्यातील जहाज देण्यात आले आहे? तर कितवे आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, आपल्याला हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. तर ते दुसरं आहे, लक्षात असू दे. डिझाईन बांधणी Garden Reach Ship Builders and Engineers Calcutta. Androth हे नाव लक्षद्वीप द्वीपसमूहातील एका बेटावरून आले आहे. हे जहाज अंदाजे 77 मीटर लांब आणि ते डिझेल इंजिन वॉटर जेट संयोजनाद्वारे चालवले जाते, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे? तर 22वे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे. राजभवनातील दरबार हॉल येथे शपथविधी सोहळ्यात मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी राज्यपाल पदाची शपथ दिली. राज्यपाल श्री देवव्रत यांनी संस्कृत भाषेतून शपथ घेतली. कोणत्या भाषेतून? संस्कृत भाषेतून शपथ घेतली आहे. आठवा प्रश्न, भारतात अभियंता दिन कधी साजरा केला जातो आणि कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, जो उत्तर आहे 15 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो आणि सर एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त हा दिन साजरा केला जातो. ओके, पुढे भारतात 15 ऑक्टोबर 2025 रोजी अभियंता दिन साजरा केला. हा दिवस महान भारतीय अभियंता सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, फुल नेम आपण घेतलेला आहे, यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला. सर एम विश्वेश्वरय्या जन्म 15 सप्टेंबर 1861, लक्षात ठेवा, कर्नाटक. ठीक आहे, आणि मुद्देनहळ्ळीमध्ये त्यांचा जन्म झाला. शिक्षण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे. महत्वाचे प्रकल्प कृष्णराज सागर धरण, मैसूर सार्वजनिक भूमिका, म्हैसूर राज्याचे दिवाण म्हणून काम पाहिले. उद्योग, शाळा, रेल्वेच्या आधुनिकीकरणात योगदान दिले. विशेष योगदान हैदराबादसाठी पूर संरक्षण प्रणालीची रचना त्यांनी केली आणि भारतरत्न त्यांना 1955 मध्ये मिळालेला आहे. ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, नववा प्रश्न, 2025 ची जागतिक बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या ठिकाणी घेण्यात आली आहे? तर ती इंग्लंडमध्ये घेण्यात आलेली आहे. कुठे? इंग्लंडमध्ये. स्थान लिव्हरपूल, इंग्लंड. 25व्या जागतिक बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धेत भारताचे पदक विजेता जस्मिन लंबोरिया 57 किलो वजनी गटात सुवर्ण पदक, मीनाक्षी हुड्डा 48 किलो वजनी गटात सुवर्ण पदक, नुपूर शेरॉन 80 किलो वजनी गटात रौप्य पदक, पूजा राणी 80 किलो वजनी गटात कांस्य पदक. ओके, इंग्लंडमध्ये झालेली स्पर्धा आहे, लक्षात ठेवा, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. दहावा प्रश्न, न्यायमूर्ती एस सुंदर यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? ठीक आहे, प्रश्न विचारले तर मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 11वा प्रश्न, उत्तराखंडमध्ये शाश्वत पर्यटनाला चालना देण्यासाठी भारताने कोणत्या बँकेसोबत $126 दशलक्षापेक्षा जास्त रकमेचा करार केला आहे? करार केलाय आशियाई विकास बँकेसोबत करार केलेला आहे. 12वा प्रश्न, 2025च्या महिला विश्वचषकासाठी ICC ने will to win मोहीम कुठल्या देशात सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, कोणत्या देशात सुरू केली आहे? तर ती भारतात सुरू केली आहे आणि सपोर्ट श्रीलंका. पुढे 13वा, कोणत्या देशाने जगातील पहिल्या AI generate मंत्र्याची नियुक्ती केली आहे? तर अल्बेनिया देशाने केलेली आहे. 14वा प्रश्न, जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदिसंस्कृती कोठे सुरू करण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेले आहे. 15वा प्रश्न, टाइम्स मासिकाने किड ऑफ the year 25 म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर उत्तर पाहायला गेलं तर तेजस्वी मनोज यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 16वा, लोकशाही नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल ब्राझीलचे माजी राष्ट्रपती जैर बाल्सोनारो यांनी किती वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा त्यांना झालेली आहे? तर 27 वर्षाची शिक्षा झालेली आहे. 17वा प्रश्न, जोनास गाहर स्टोअर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? आपल्याला असा प्रश्न विचारलाय तर ते नॉर्वे देशाचे आहेत. 18वा प्रश्न मित्र हो, IIM अहमदाबादचे पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस कुठे उघडले गेले आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो दुबईमध्ये उघडले गेलेले आहे. 19वा प्रश्न, राष्ट्रीय शेअर बाजारचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर श्रीनिवास इंजेती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 20वा प्रश्न, आफ्रिकन खंडातील सर्वात मोठ्या जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या देशात झाले आहे? तर ते इथोपियामध्ये झालेले आहे. आणि मित्र, आजचा प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समुद्र प्रकाशन मोहिमेला हिरवा झेंडा कुठून दाखवला आहे? ऑप्शन आहे नवी दिल्ली, मुंबई, विशाखापट्टणम, कोची. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्त्वाचे घेत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना माझ्याकडून मदत व्हावी. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.